नमस्कार, सीमास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रसमलाई मोदक करणार आहे. बऱ्याच वेळेस काय होतं ना की आपल्याला मोदक बनवायचे असतात पण वेळ मात्र नसतो. तर हे मोदक अगदी झटपट म्हणजे दहा ते बारा मिनिटातच बनवून तयार होतात. चवीला तर हे अप्रतिम झालेलेच आहेत, पण बनवायलाही अगदी सोपे आहेत. याचं टेक्स्चर तर बघा, मस्त आलेलं आहे. यासाठी पनीर लागणार आहे. हे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर पाव किलो आहे आणि कपाने जर मोजलं तर हे दीड कप पनीर आहे. हे एका मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. पाणी न घालताच हे मी वाटून घेतलेलं आहे आणि हे मी अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे अशा प्रकारे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यात एक चमचा साजूक तूप टाकून घेतलं आहे. यातच आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं मिश्रण होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. एकदा जरा मिक्स करून घेऊया आणि ह्यात साखर घालून घ्यायची आहे. मी ही पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही साधी साखरसुद्धा वापरू शकता. तीन चमचे साखर घेतली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सगळं एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेमवरच हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. ह्यात साखर आहे आणि पनीर आहे, त्यामुळे हे मिश्रण आता पातळ होईल. घट्ट होईपर्यंत हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजवायला अजिबात वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटातच मिश्रण शिजवून तयार होतं. मिश्रण घट्ट झालेलं आहे. यात अर्धा कप मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. ही मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर नसेल तर या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकतो. फ्लेवरसाठी ह्यात थोडं केशर घालून घेऊया. पाव कप दूध मी गरम करून घेतलं होतं आणि त्यात केशर भिजायला ठेवलेलं होतं, ते ह्यात टाकून घेतलेलं आहे. हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. ह्यात थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. इकडे मी काजू, बदाम आणि पिस्ते भरड असे वाटून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. पनीरचं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे आणि ह्याचा आता एक गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. मिश्रण कढईपासून सुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता ह्यातलं थोडं मिश्रण एका वाटीत काढून घ्यायचं आहे आणि हे थोडं गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला बघायचं आहे, ह्याचा गोळा वळला जातो आहे, म्हणजे मिश्रण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. ह्या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची आहे.
आता यातच एक चमचा दूध मसाला पावडर टाकते आहे. तुम्ही यामध्ये रसमलाई इसेन्ससुद्धा घालून घेऊ शकता. अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया. हे मिश्रण एका ताटात काढून घेऊया आणि गार होऊ द्यायचं आहे. मिश्रण गार झालेलं आहे. आता ह्यात माझ्याकडे या थोड्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, त्या टाकून घेते आहे. हे ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरीसुद्धा चालतील. आता हे सगळं एकजीव करून ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. मोदक बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. आता ह्याचे साच्यामध्ये मोदक बनवून घ्यायचे आहेत. माझ्याकडे हा अशा प्रकारचा एक साचा आहे, तो मी घेतला आहे. सुरुवातीला याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर ह्यात मी थोड्या गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. आता ह्यात आपण जे मोदकासाठी मिश्रण केलेलं होतं ते अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. माझ्याकडे हा मीडियम साईजचा साचा आहे, यात मी मोदक बनवते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोदक लहान किंवा मोठे बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे साचा बंद करून घ्यायचा आहे आणि मिश्रण पुन्हा एकदा ह्यात प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या कळ्या छान येतात. अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे आणि हा साचा अलगद हाताने उघडून घ्यायचा आहे. वा, मस्त कळीदार असे मोदक तयार आहेत. मस्त. याच पद्धतीने राहिलेले सर्व मोदकसुद्धा करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे एक मोठा साचा आहे, शेवटचा एक मोदक मी मोठा करणार आहे. आपण जे प्रमाण घेतलेलं होतं त्या प्रमाणात ह्या आकाराचे सोळा मोदक तयार झालेले आहेत. आहेत ना हे मोदक बनवायला अगदी सोपे. तुम्हाला हे मोदक कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात सुद्धा ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. Thank you.